जय जिजाऊ, जय शिवराय. मी shivbhakt sachin baramkule. इतिहास लेखक सांगतात की जेव्हा भारतभूमीवरती मोगलशाही होती, मोगलांचं राज्य होतं, तेव्हा याच मोगलशाहीमध्ये काही गावी सुंदर होती. त्या सुंदर गावांपैकी दोन गावी हे अतिशय सुंदर होती. ते दोन गावी म्हणजे एक म्हणजे बुऱ्हाणपूर तर दुसरं म्हणजे सुरत. इतिहास लेखक सांगतात की जसे एखाद्या सुंदर स्त्रीच्या गालावरती तीळ शोभून येतो, त्याचप्रमाणे या मोगलशाहीमध्ये बुऱ्हाणपूर आणि सुरत हे दोन गावे शोभून येतात. कारण या सुरतमध्ये, या बुऱ्हाणपूरमध्ये मोगलांची अफाट संपत्ती, अफाट दौलत व सुंदर महाल असे होते. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर आक्रमण केल्याने मोगलांच्या व औरंगजेबाच्या घशात हात घातला की काय अशी परिस्थिती छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगलांची व औरंगजेबाची करून ठेवलेली होती. यावरती शिवकालीन कविराज भूषणजी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास त्यांच्या कवितेच्या छंदाच्या माध्यमातून लिहून ठेवलेला आहे. आणि सुरतेच्या लुटीवर कविभूषणांनी त्यांच्या व्रज भाषेमध्ये लिहून ठेवलेलं आहे की ते असे कथन करतात की महाराज शिवराज चढत तुरुंग पर गिरवा जातन करी गनिम अति बलकी, भूषण चलता सरजा की सैन छाती पर छाती दरकती है अखिल की खलकी, कियो घात दौरी अमीरन उमराव परिगई कटिनाक सिगरने दिल्ली दलकी, सुरत जराय की दहा पातसा उर साई जाई सब पातशाही मुख झलकी. अर्थात छत्रपती शिवाजी महाराज घोड्यावर बसून चढाई करावयास निघतात तेव्हा अतिबलाढ्य शत्रूंची गर्दन ही छत्रपती शिवाजी महाराजांपुढे झुकते. एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांचे सैनिक जेव्हा युद्धास निघतात तेव्हा अतिबलाढ्य शत्रूंच्या छातीमध्ये धडकी भरते व त्यांची छाती फुटते. एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराजांवरती, त्यांच्या सैनिकांवरती जेव्हा दिल्लीच्या अमीर उमरावांनी, सुलतानांनी आक्रमण केले तेव्हा पराभवाने दिल्लीच्या अमीर उमरावांचे, सुलतानांचे पराभव झाले व त्यांचे नाक हे कापल्या गेले. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर आक्रमण करून तिथले महाल पेटवले. तर या संपूर्ण प्रसंगामुळे औरंगजेबाच्या हृदयामध्ये दाह पेटला व औरंगजेबाचे तोंड हे काळे ठिक्कर पडले. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेची जी लूट केली होती ती योग्यच केली होती, कारण मोगलांनी भारत देशातल्या मूळ रहिवाशींना लुटून त्यांची जी संपत्ती होती ती कुठंतरी बुऱ्हाणपूर आणि सुरतेला जमा करून ठेवलेली होती. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी भारतातल्या व्यक्तींची झालेली लूट ही परत घेतली. हे जे केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी योग्यच केलं. धन्यवाद. जय शिवराय.